अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी एक खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण एक खूप महत्त्वाची माहिती बघणार आहोत. तर बघा, आता उद्यापासून आहे गुढीपाडवा आणि गुढीपाडव्यापासून आपला नवीन वर्षाची सुरुवात होत आहे. तर आपल्याला काही गोष्टी करायच्या आहे. उद्या आपण सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान मस्तपैकी छान करून आपल्या घरात सकाळी 9 वाजेच्या आत ही गुढी उभारल्याच गेली पाहिजे, ह्याची नक्कीच काळजी घ्या. त्यासाठी लागणारे जे सगळे साहित्य आहे ते सगळ्यांनी आपले आज रात्रीच काढून ठेवायचे आहे, म्हणजे उद्या तुमची गडबड होणार नाही आणि उद्या उशीर होणार नाही. त्याचबरोबर आपल्याला संध्याकाळी 5 वाजेपर्यंत ती गुढी ठेवायची आहे. त्यामुळे आपल्याला जेवढ्या लवकर होता येईल तेवढी लवकर आपल्याला सकाळी 8 वाजेपर्यंत जमली तर सकाळी आपल्याला गुढी उभारायची आहे, कारण जेवढ्या जास्ती वेळ आपल्या घरात गुढी उभी राहील तेवढ्या जास्ती वेळ आपल्या घरात खूप छान पॉझिटिव्हिटी आणि हा जो वेळ असतो तो खूप चांगला वेळ असतो. त्यामुळे उद्याचा जो मुहूर्त असतो तो खूप शुभ असतो. त्यामुळे उद्या कुठल्याच गोष्टीकडे आपल्याला बघावं लागत नाही. त्याचबरोबर उद्या कुलदेवीची उपासना आपल्याला करायची आहे. ती कोणती करायची आहे तर तुमची जी कोणती कुलदेवी आहे, बघा कोणाची रेणुका माता असते, कोणाची तुळजापूर माता, तुळजापूर भवानी असते, तुळजापूरची आपली तुळजा माता असते, कोणाची महालक्ष्मी असते कोल्हापूरची. तर ज्यांची कोणाची जी कोणी कुलदेवी असेल, जी कोणतीही कुलदेवी असेल, आपल्याला त्या देवीची उपासना करण्यासाठी आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. उद्यापासून ते रामनवमीपर्यंत दुर्गा सप्तशतीचा पाठ आपल्याला रोज करायचा आहे. रोज एक पाठ तरी करायचा आहे, कारण ह्याच्याने हा जो चैत्र नवरात्र जो आहे, जो उद्यापासून सुरुवात होत आहे, त्या चैत्र नवरात्रात आपल्याला जेवढी जमेल तेवढी देवीची उपासना करायची आहे. तर उद्या बघा, तुम्हाला सकाळी गुढी उभारल्यानंतर तुमचा स्वयंपाक वगैरे नैवेद्य झाल्यानंतर तुम्हाला काही नाही आहे, तर असं काही नाही की तुम्ही सकाळीच वाचलं पाहिजे, तर तुम्ही संध्याकाळी सुद्धा वाचू शकता. संध्याकाळी सुद्धा 6 वाजता वगैरे, अगदी रात्री 8 वाजवू नका, पण नक्कीच एक पाठ नक्की करा. त्यासाठी जमेल तर सकाळी करा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सगळ्यात चांगली गोष्ट आहे, पण रोज एक पाठ हा झालाच पाहिजे. तर गुढीपाडव्यापासून तर रामनवमीपर्यंत तुम्हाला जे हे दुर्गा सप्तशतीचा पाठ आहे तो नक्कीच करायला पाहिजे, नक्कीच करा. मी स्वतः करणार आहे, त्याच्यामुळे मी सांगितलं, मी विचार केला की मी तुम्हाला सुद्धा सांगावं. बघा, रामनवमी ते आपले गुढीपाडवा ते रामनवमी म्हणजे 9 दिवस होतात. तर 9 दिवसाचा पाठ 9 दिवस न करता तुम्हाला काहीही करून 14 वेळा हा पाठ करायचा आहे किंवा 21 वेळा. बघा, 14 वेळा करा, 21 वेळा एखाद्याला जमलं तर चालेल, काही हरकत नाहीये. सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा, सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा असं करून तुम्हाला तो पाठ करायचा आहे. अगदी तुम्हाला सांगते, अर्धा ते 1 तास लागतो, बास तेवढाच वेळ लागतो आणि तेवढ्या वेळात तुमचा हा पाठ होऊन जातो. त्यामुळे नक्कीच करा. नाही जमलं, ज्यांना 14 पाठ किंवा 21 पाठ नाही जमलं त्यांनी कमीत कमी 7 पाठ करा, म्हणजे दिवसाचा एक पाठ हा नक्कीच करा.
त्याचबरोबर तुम्हाला रोज एक स्तोत्र म्हणायचं आहे. तो कोणता स्तोत्र आहे? तो म्हणजे रामरक्षा स्तोत्र. रामरक्षा तुम्हाला म्हणायची आहे. रामरक्षाचे पठण केल्याने आपल्या घरातल्या सर्व अडचणी, सर्व संकट, सगळ्या गोष्टी ज्या आहे, बघा इथे मी आर्थिक वगैरे कोणत्याच गोष्टी म्हणत नाहीये, पण ज्या कुठल्या संकटांपासनं आपल्या लहान मुलांसाठी, आपल्या मोठ्या माणसांसाठी, सगळ्यांसाठी ज्या कोणत्या गोष्टी महत्त्वाच्या आहे त्या गोष्टींपासनं, त्या गोष्टींच्या जे संकटं असतात त्यापासनं लांब राहण्यासाठी, आपले मुलं सुखरूप राहण्यासाठी आपल्याला रोज रामरक्षा स्तोत्र हे म्हटलंच पाहिजे. हे तुम्हाला रामनवमीपर्यंत रोज म्हणायचं आहे. खरं तर ह्याला रामनवमीपर्यंत म्हणण्याचा एक वेगळा उद्देश असतो की तो तुम्हाला दिवसातनं 3 वेळा म्हणायचा असतो. रामरक्षा स्तोत्र हा 3 वेळा, कसंही तुम्हाला 3 वेळा म्हणायचा असतो, पण तुम्हाला 3 वेळा नाही जमलं तर दिवसातनं एकदा तरी रामरक्षा म्हणा. रामरक्षाने तुम्हाला सांगते करणी बाधा आणि अशा ज्या गोष्टी असतात ह्यानी सुद्धा तुमचं रक्षण होतं. कुठल्याही वाईट निगेटिव्ह एनर्जीपासनं तुम्ही लांब राहता. रामरक्षा म्हणजे काय? रक्षा करणारे राम तुमच्या पाठीशी असतात आणि ते तुमच्याबरोबर सदैव असतात. त्यामुळे बघा लहान मुलांना सुद्धा मारुती स्तोत्र, रामरक्षा स्तोत्र हे म्हणायला लावतात, कारण त्यांची बुद्धी कुशाग्र व्हावी, त्यांची बुद्धी ही व्यवस्थित पूर्ण छानपैकी त्यांनी अभ्यास करावा, त्यांनी चांगला विचार करावा. आणि त्याचबरोबर आपले लहान मुलं रात्री बघा झोपेतनं एकदम घाबरून उठतात, कधी कधी त्यांना कुठल्या गोष्टीची भीती वाटते. या सगळ्या गोष्टींपासनं लांब राहण्यासाठी, कारण असं म्हटलं जातं की लहान मुलांना वाईट शक्ती जास्ती आकर्षित म्हणजे लहान मुलांकडे वाईट शक्ती जास्ती आकर्षित होते, त्यामुळे मारुती स्तोत्र आणि रामरक्षा स्तोत्र हे खूप महत्त्वाचं आहे. तर ह्याचमुळे खूप महत्त्वाचं आहे. तर बघा तुम्हाला 2 सेवा ह्या चैत्र गुढीपाडव्यापासनं तर चैत्र रामनवमीपर्यंत तुम्हाला नक्कीच करायचे आहे. ते म्हणजे तुम्हाला रामरक्षाचं पठण दिवसातनं एकदा करायचं आहे आणि दुर्गा सप्तशतीचा पाठ एकदा करायचा आहे. यामध्ये खूप जणांना मला आता तुम्हाला सांगायला हे असं वाटेल की बघा बऱ्याचशा जणांना काम आहे, काहीही आहे, तुमचं जॉब आहे, सगळ्या गोष्टी आहे, पण त्यातनं सुद्धा वेळ काढून जर का तुम्ही हे केलं तर तुमचा खूप फायदा होणार आहे. कारण ह्याच्याने आपण जेव्हा आपल्या कुलदेवीचा सन्मान करतो, कुलदेवीची उपासना करतो, त्यामुळे आपल्यावर येणाऱ्या अडचणी असतात त्या खूप कमी होतात, त्याचे प्रभाव कमी होतात आणि त्यामुळे आपल्या आयुष्यात सगळ्या गोष्टी व्यवस्थित मार्गी लागतात. त्यामुळे हे खूप महत्त्वाचं आहे, नक्कीच करा. नाही जमलं, बघा ज्यांना नाही जमलं त्यांनी काय करावं, तर तुम्हाला फक्त आणि फक्त सकाळ आणि संध्याकाळ तुमच्या घरात मोबाईलद्वारे, यूट्यूबद्वारे किंवा तुमच्या टीव्हीद्वारे, तुमच्याकडे स्मार्ट टीव्ही असेल, स्पीकर असतील, जे काही असेल त्याद्वारे तुमच्या घरात मोठ्या आवाजात रामरक्षा स्तोत्र लावा. सकाळी एकदा, संध्याकाळी एकदा. ज्या ज्या बायकांना दुर्गा सप्तशतीचा पाठ करता येत नसेल त्यांनी दुर्गा सप्तशतीचा यूट्यूबवर पूर्ण अखंड जो व्हिडिओ आहे तो डाउनलोड करा आणि तो एका जागेवर बसून व्यवस्थित, की जिथे तुम्ही काही डिस्टर्ब होत नाही, कोणाशी बोलत नाही आहे, काही नाही आहे, तुम्ही भलेही तुमच्या अशा ठिकाणी बसतायत, तुम्ही ते ऐका. नक्की तुम्हाला सांगते, ऐकल्याने सुद्धा पुण्य मिळते. त्यामुळे ऐकलं तरीही चालेल. ऐकतो जेव्हा आपण ऐकतो तेव्हा आपलं मन तिथे रम्य होतं, त्यामुळे तुम्हाला ते करणं सुद्धा गरजेचं आहे. त्यामुळे बघा, या छोट्या छोट्या गोष्टी तुम्ही जर का तुमच्या आयुष्यात तुम्ही बदल घडवल्या तर नक्कीच तुम्हाला खूप फायदे होतील. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर का तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये तुम्ही मला नक्कीच लिहून सांगू शकता. परत भेटूया अजून एका छानशा माहितीबरोबर, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, असेच आपले व्हिडिओ बघत राहा. परत भेटू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.